तारापूर क्षेत्रातील कारखान्यांमधून निघणारे घातक केमिकल सांडपाणी बेकायदेशीर साठवणूक आणि विल्हेवाट प्रकरणी सडेकर एनवायरो या खाजगी कंपनीची प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पोलिसांकडून चौकशी सुरू. बोईसर औद्योगिक कार्यक्षेत्रात 600 कारखाने हे रेड कॅटेगरीचे असून या कारखान्यांमधून निघणाऱ्या घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवानगी साठवणूक आणि विल्हेवाट लावण्यात आल्याप्रकरणी सडेकर एनवायरो या खाजगी सांडपाणी प्रक्रिया करणाऱ्या कंपनीविरोधात महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करण्यात आली. हा प्रकल्प सध्या सडेकर कंपनीकडे असून त्यांनी सालवडच्या शिवाजीनगर परिसरातील D81 या भूखंडावर लाखो लिटर घातक केमिकल युक्त सांडपाणी परवानगी न घेता साठवणूक करून त्याची खुल्या जागेत विल्हेवाट लावण्याचा प्रकार समोर आल्यानंतर ही तक्रार करण्यात आली. या ठिकाणी साठवणुकीव्यतिरिक्त इतर मोकळ्या भूखंडावर आणि नाल्यातून सदरचे घातक रसायनयुक्त सांडपाणी सोडण्यात आल्याचं निदर्शनास आलं असून यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत या सांडपाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत.
हे जे Sadekar enviro engineers private limited ह्या कंपनीला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने 2021 साली एक temporary storage for high COD आणि हाय TDS त्यांची फॅसिलिटी तयार होईपर्यंत स्टोरेज करण्यासाठी परवानगी दिली होती. आणि त्याच त्यांचं सडेकरांची जी फॅसिलिटी जी आहे आता पूर्णतः ती कार्यान्वित झाली आहे. परंतु प्रायमरी आमच्या क्षेत्राधिकाऱ्याने त्या स्थळाची पाहणी केली आणि कंपनीला जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यालाही विचारपूस केली, तर त्यांनी असे उत्तर दिले की ही जे आमची जी एक्झिस्टिंग आमची जी फॅसिलिटी आहे त्या फॅसिलिटीचं मेंटेनन्सचं काम काही सुरू होतं आणि त्यांना ती एक टँक स्टोरेज कमी पडत होतं म्हणून त्यांनी ते परत स्टोरेज वापरायला घेतलं, अशा पद्धतीची आम्हाला ऑथेंटिक माहिती मिळाली आहे. आणि तदनंतर जे मीडियामध्ये जे आहेत काही व्हॉट्सअप मीडियामध्ये आम्हाला जे समजलं की तो बाहेर सोडत होता वगैरे, तर त्याबद्दल जे आहे त्याबद्दलचा अहवाल माझ्या क्षेत्राधिकाऱ्याकडनं प्राप्त झाल्यानंतर तसं काही असेल तर नक्कीच त्या कंपनीच्या विरोधात आमच्या पर्यावरण कायद्याअंतर्गत आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
सर, काही सॅम्पल वगैरे कलेक्ट केलेत का?
सॅम्पल जे आहेत आमच्या फील्ड ऑफिसर अजून फील्डवरच आहे, तर सॅम्पल त्यांनी सॅम्पल हे आमच्या रुटीन प्रोसेसनुसार सॅम्पल घेतले असतील आणि ते आम्ही अनालिसिसला देऊ आणि त्याची शहानिशा करू.
सर, ज्या कॅम्पसमध्ये ते सगळं टँकर आहेत त्या कॅम्पसची परवानगी होती का त्यांना?
त्यांना पूर्वी होती, म्हणजे 2021ला टेम्पररी तात्पुरत्या स्वरूपाची 2021ला दिलेली होती.
त्यानंतर परवानगी होती का?
नाही, त्यानंतरची परवानगी जी आहे म्हणजे त्यांना ते त्यांची फॅसिलिटी कंप्लीट होईपर्यंतच होती.
प्लॉट नंबर D1 मध्ये त्यांना आता सध्या काय स्टॅटस काय आहे? तुमच्या परवानगी आहेत की त्यांना विदाउट परवानगी आहे, ज्या ठिकाणी हा माल फेकला जात आहे?
नाही, ती ऑथेंटिक त्याची जी परमिशन जी आहे माझ्या आत्ताच्या नॉलेजनुसार तरी ती तात्पुरतीच होती D18साठी. म्हणजे त्यांची जी OS जनता आता जी तिथे फॅसिलिटी वर्किंगमध्ये आहे ती होईपर्यंत होती त्यांच्याकडे.
Bureau report, SBN Marathi, Palghar.